सध्या कशी हवा वाटते तुम्हाला का काही?
आपल्यासारख्यांची हवाही सांगता यायची, हवा शिक्षणवाल्यालाच कळत.
मग लय नाही नाही, पण तसं वाटतं का तुम्हाला आता लंक्यांचं काम चांगलं आहे मग लंके?
नाही नाही, काम तसं विख्याचं एक नंबर काम आहे. आमच्या गावापुरतं तरी एक नंबर आहे.
डोईचं म्हणायचं.
तुमचं कोणतं गाव?
हेच गाव आहे लोणी मावळा.
हे लोणीमावळा आहे. हां,
आमच्या गावाकरता त्यांनी लई मोठे उपकार आमचे केले.
बरोबर.
हे हे तळ्याचे या कारखान्याने बोजा आमच्यावर टाकला होता ना, तो नष्ट करून टाकला बघा.
हे कारखान्यावर अ, विखे पाटलांनी तुमच्या गावावर खूप विकास कामं केलीत,
विकास एक नंबर केला, ते काही सामान्य नाही केला, एक नंबर.
म्हणजे ते निवडून येतील असं वाटतं का तुम्हाला?
या त्याची काय काळजीच नाही. पण आता हे बघा
हां
काय होईल ही गोष्ट जाऊ द्या, पण हे त्याची काळजी, माझंच मत आहे, त्याची काळजीच
हां,
जनता येईल.
नाही. जनता आहे पण एक नंबरचा माणूस
विखे एक नंबरचेच माणसं आहे. मग ल लंकेंनी उ-
आमच्या गावापुरता एक नंबर आहे भाऊ. कोणी काही असो
म्हणजे लंकेंनी तुमच्या गावात काम नाही केलं असं म्हणायचं का?
नाही, काम आमचं एक नंबर केलंय.
हां,
काय केलं? एक नंबर काम केलं.
लंक्याही चांगला माणूस आहे आपलं कुठं नाही.
कोणी लंकेंनी केलं का विखेंनी केलं? विखेंनी केलं. मग बाबा म्हणतात लंकेन
चालायचं आता.
नाही नाही, बाबा नाही काय म्हणायचं.
नाही नाही, लंकेंचं कसं मग?
लंक्यांचे बी आता आमच्या इथे दोन रोड आहेत
हां,
सडक.
रस्ता काय चालायचं,
हा, त्याचा योग आहे आणि याचा योग आहे,
दोन्ही रस्त्याचा उपयोग करताय,
मग दोन्हींचे दोन आहेत.
मग दोघांना निवडून द्यायचं का?
मग आता येणारच ठरलं.
दोघं कसे निवडून येतील बाबा?
अहो त्यांचाही भारी पडू ते नाही आपण म्हणायचं, पण येणार.
अहो, एक कोणतं कोण म्हणणार येणार? आता ते बाबा म्हटले का व ल काही झालं तर विखे येणारच,
अहो त्यांचा जरी आला
विखे येणार काही एक नंबर येणार
विखे एक नंबरनी देणार.
बरं का, मग एक आल्या लंक लंकेचं काय सांगावं आपण?
एक
हा
हो, एक हे कोणची कोणी बरोबरी करू शकत नाही.
नाही बरोबर आहे.
आता एकच आहे आपल्या जनरल किरकोळ गावांना वाटत नाही, पण तसं नाही.
हां, तो भारी पडल तो येणारच ठरला असं कसं म्हणता येईल आपल्याला?
विखेचं शेत पडत नाही, काळजी करायची नाही.